जय मा भवानी मित्रांनो, नमस्कार. मी Marathi manus pradip. आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. एक महत्त्वाचा असा ऐतिहासिक चित्रपट, जो चित्रपट आणि त्याच्याविषयी बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही आहे. माफ करा, बाजूबाजूचा काही आवाज येईल, थोडं समजून घ्या. हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही आहे, हा चित्रपट नक्की काय येणाऱ्या काळामध्ये इतिहासाची नवीन पिढीला दिशा दाखवणार आहे, त्याचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या चित्रपटामध्ये दडून आहे. ती आहे आणि ती पाहावी लागेल, तिच्याविषयी बोलावं लागेल. थोडंसं ट्रेलरकडे जाऊया छावा चित्रपटाच्या. आत्ताच नुकताच मी सकाळी आठ वाजताचा पहिला शो, फर्स्ट डे फर्स्ट शोच पाहिला. म्हटलं आपल्याला बोलायचं आहे, आपल्याला लोकांना सांगायचं आहे की चित्रपट कसा आहे काय, तर आपल्याला ते पाहावं लागेल. मी जाऊन बघितला चित्रपट. थोडंसं बोलूया या सगळ्या गोष्टीविषयी सविस्तर, पण आधी येऊया चित्रपटाच्या ट्रेलरवरून झालेल्या वादाकडं. जो काही वाद झाला, अनेकांनी आक्षेप त्याच्यावरती नोंदवले. अश अनेक काही लिबरांडू गांडू डाव्या विचारसरणीच्या अवलादी बाहेर पडल्या बिळातनं आणि त्यांना जे दिसलं त्या ट्रेलरमध्ये त्याच्यावरनं बोंबलायला लागली सगळी लोकं. छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना त्यांना चालले नाहीत, त्यांना पाहवलं नाही, आनंद पाहवला नाही की काय राजांचा, असंच मला जरा प्रश्न पडलाय स स्वतःच्या मनाला. हे हे जे सगळे लिबरांडू, हे जे सगळे घाणेरडी सगळी लोकं, हे इतिहासकार, याच असल्या घाणेरड्या काही विशिष्ट इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन केली होती. त्यांना दाखवलं होतं की हे बा बाया नाचवतात, हे दारू पितात, हे नको त्या गोष्टी करतात, हे छत्रपती शिवाजी महाराजांना जुमानले नाहीत, त्यांचं न ऐकता तिकडे ब-, छावणीमध्ये गेले दिलेर खानाच्या. या असल्या सगळ्या घाणेरड्या इतिहासातल्या गोष्टी, असली नाटकं, असल्या कादंबऱ्या काही घाणेरड्या अवलादींनी बाहेर काढल्या होत्या. या मधल्या काळामध्ये आपण वाचत होतो, हिंदुत्ववादी सरकार नव्हती, ह्या हा इतिहास आपल्या पोरांपर्यंत पोहोचेल अशी कुठलीही कुठलीही गोष्ट नव्हती. एक चित्रपट संभाजीराजांचा सोळाशे एकोणनव्वद तो काही चित्रपट आला होता, त्याला प्रदर्शित करून देत नव्हते. हे हे बाकीचे वळवळ करत होते, सगळे बाकीचे हे वळवळ करत होते दाढीवाले आपले, यांना ते चालत नव्हतं, यांना ते पा-, पाहवत नव्हतं, यांना राग येत होता त्याचा. हा इतिहास कुठल्या धर्माविरोधातला नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास हा कुठला धर्म कोण म्हणून केला नाहीये की मुसलमानांचाच द्वेष ठेवायचा नाही. इथं जे कोणी या स्वातंत्र्याला हात लावायला येईल त्याच्या हातपाय छाटायचे, मग तो कोणत्याही धर्माचा असो, खुद्द स्वतः हिंदू धर्माचा का असेना. पण या ट्रेलरवरून जो काही वाद उफाळवण्यात आला, असल्या घाणेरड्या लोकांचा जाहीर धिक्कार आहे, धिक्कार, जाहीर जाहीर धिक्कार. ह्या त्याच अवलादी, ह्या गणूजी शिर्क्यांच्या अवलादी ज्या फितूर झाल्या, हेच तेच बाटगं रक्त, ज्या रक्तानं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना सापडवण्यात मदत केली, ह्या असल्या भिकार अवलादी ह्या येऊन आपल्याला ज्ञान चोदत होत्या या सगळ्या गोष्टीवरती. हे आपल्याला येऊन सांगत होत्या की नक्की कसा चित्रपट आहे, काय आहे, काय चुकीचं आणि काय नाही. अरे ते बघू, मी आज चित्रपट पाहून आलो. याच समकालीन हा सगळा वाद उफाळला तेव्हा लक्ष्मण उतेकरांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि लक्ष्मण उतेकरांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर राज ठाकरेंनी सांगितलं की तो नृत्याचा सीन काढा. तो नृत्याचा सीन काढला या चित्रपटातून. जे आणि ते बाकी अजून का अनेक जण म्हटले की हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, त्याच्यामध्ये हिंदवी देखील टाकलं. त्या सगळ्या गोष्टी आपण मी पाहिल्या. आता येऊया मुख्य चित्रपटाकडे. त्याचं गाणं ब आपलं माफ करा, त्याचं म्युझिक नक्की कसं आहे, त्याच्या मागच्या जे पार्श्वभूमीचे संगीत असतं ते किती महत्त्वाचं असतं. ऐतिहासिक चित्रपटांमध्ये त्याला फार मोठं महत्त्व आहे. ए आर रहमानांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यांनी ते सगळं मागचं म्युझिक वगैरे दिलं आहे. आता म्युझिकचं बोलायचं झालं तर अजय अतुल पाहिजे होते, कारण अजय अतुल ज ते जे काही संगीत बनवतात ते भावनिक असतं, डायरेक्ट काळजात हात घालतं आणि ते थोडंसं आपलं महाराष्ट्रीयन किंवा आपल्या वाद्यांमधून निर्माण झालेलं असं वाटतं. असं काही नाही की इथं वा वाईट आहे, चुकीचं आहे, निश्चित हेही चांगलं आहे. आता चित्रपटाकडे येऊया. चित्रपट तुम्हाला डोळ्यात पाणी पाणी आणि पाणी आणेल. हा चित्रपट तुम्हाला दाखवून देईल की शौर्य बलिदान काय असतो. हा चित्रपट तुम्हाला इंटरवलपर्यंत स्वराज्यामध्ये जे ज्या काही गोष्टी घडल्या छत्रपती संभाजी महाराजांसोबत, जे जे काही ते पूर्ण टप्प्याटप्प्यानं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांना इतिहास माहिती नाही, ज्यांना माहितीच नाही की हा इतिहास म्हणजे नक्की काय, त्यांना देखील या गोष्टी समजाव्यात, त्यांना देखील या गोष्टी समजतील अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित या चित्रपटाची मांडणी केली आहे. तुम्हाला इंटरवलपर्यंत फक्त याच सगळ्या गोष्टी डिस्क्राईब करण्यात आल्यात आणि त्याच्यानंतर खरा चित्रपट चालू होतो जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला कैद होते, अटक होते. ते सगळ्या गोष्टी पाहून तुमचा खून, तुमचं रक्त सळसळून निघेल. जेव्हा ते गणोजी आणि हे सगळे फितूर होतात आणि त्याच्या काही संवाद आणि ते सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला इतक्या भयंकर राग आणून देतील, तुमच्या डोळ्यात पाणी आणून देतील की तुम्ही त्याचा विचार देखील करणार नाही. आणि ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं जातं तो क्षण तुमच्या अंगावरती रोमांच उभा करेल. तो क्षण रोमांच म्हणजे काय अगदी याचा नाही, तो रोमांच अशासाठी उभा करेल की तो एक मोठा भावनिक रोमांच असेल. त्यातून तुमच्या डोळ्यात पाणी दाटेल, तुमच्या हृदयाचे ठोके वाढतील. हा शब्द आहे माझा तुम्हाला. मी लक्ष्मण उतेकरांचे काय आभार मानू मला समजत नाही आहे. म्हणजे संपूर्ण मोठी छावा कादंबरीच त्यांनी या दोन एक दीड तासाम दोन अडीच तासामध्ये सगळी दाखवले. त्यांचं जे काही त्यांनी चित्रीकरण केलं आहे ते अप्रतिम आहे. आणि ज्या प्रकारची कला, ज्या प्रकारचा अभिनय विकी कौशल आणि बाकीच्या सगळ्यांनी केला आहे त्याला खरोखर तोड नाही आहे. चित्रपटाचा जेव्हा शेवट येतो तेव्हा फक्त आणि फक्त शांतता आणि शांतताच राहते. ते शौर्य, ते बलिदान, ती जे काही एक भावना आहे छत्रपती संभाजी महाराजांची आणि तोंडात सतत असलेलं जगदंबाचं ते सगळं घराणं, आई जगदंबेचा सगळे बोल, आई भवानीचे सगळे बोल आणि सतत छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण, आबासाहेबांची आठवण, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्तब्ध करून ठेवतील. तुम्ही फक्त रडाल, रडाल आणि रडाल.
मी हे का तुम्हाला सांगतोय, हा चित्रपट का पाहायचा आहे, खास करून त्या आपल्या तरुण पिढ्यांना घेऊन जा, ज्यांना हा चित्रपट समजला पाहिजे. हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही, हा चित्रपट या देशाच्या इतिहासाची खरी सुरुवात आहे. हा चित्रपट येणाऱ्या पिढ्यांना त्यांच्या विझलेल्या मशालींना आग देणारा हा चित्रपट आहे. हा चित्रपट त्यांची स्फुल्लिंग पेटवणार आहे. हा चित्रपट त्यांच्यात आत्मविश्वास जागा करणार आहे की ही लढाई कुठल्या धर्मासाठी नव्हती, ही लढाई मानवजातीसाठी होती, हे सांगणारा हा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा दशकुनी उंच करणारा हा चित्रपट आहे. प्रत्येकानं पाहावा, प्रत्येकानं पाहावा हे मी तुम्हाला सांगतोय. या चित्रपटामधल्या अनेक चुका अनेक जण गांडू काढायला येतील, मला त्यातली एकही चूक सापडली नाही. मी अगदी व्यवस्थित हा चित्रपट पाहत होतो, पण जसा काही चित्रपटाचा शेवट येऊ लागला, हातपाय कापायला लागले, थरथरायला लागले, अंगावर काटा यायला लागला, डोळ्यात पाणी यायला लागलं आणि एकच गोष्ट माझ्या ओठावरती, माझ्या तोंडामध्ये आली की जगदंब. हे तुम्ही स्वतः अनुभवाल. हा चित्रपट पाहून फक्त शांत नका बसू, बाहेर आल्यानंतर फक्त पाहून शांत नका बसू. इथं आल्यानंतर पुस्तकं वाचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास विस्तृत वाचा. मी पुस्तकं देतोय ती घ्या. तिथून नका, नाही तुम्हाला असं वाटत असेल पैशासाठी या सगळ्या गोष्टी नका घेऊ, दुकानात जाऊन घ्या. माझं सांगणं नाही की इथूनच घ्या, जाऊन दुकानात घ्या. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांवरती मी त्यांना कुठं पकडलं, धर्मवीर गडाचे व्हिडिओ असो जिथं छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करण्यात आले, तुळापूर असो, वढू असो, धाराऊंचा वाडा असो, पुरंदर असो, त्यांचं जन्मस्थळ, या सगळ्या गोष्टींवरती मी जागेवरती जाऊन तिथं व्हिडिओ बनवले, त्या अवश्य पहा, त्या तरुणांना अवश्य दाखवा, त्या या पिढीला अवश्य दाखवा. आणि हा चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, पाहू नका. हा इतिहास आहे, ह्या इतिहासाची सुरुवात आहे आणि ती सुरुवात इतक्या भव्य दिव्य आणि मोठ्या स्वरूपाने व्हावी एवढीच माझं फक्त तुम्हाला सांगणं आहे. अवश्य इतिहास वाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोहोचवा, एवढंच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यासाठीच म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवतोय. चित्रपट कसा होता, मी माझे दहापैकी मी तुम्हाला सांगतो शंभर गुण मी देईन. असा चित्रपट खरोखर छत्रपती संभाजी महाराजांवरती अद्याप बनलेला नाही, अद्याप बनलेला नाही. हा चित्रपट इतकं भयान वास्तव छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या दिवसाचं दाखवतो जे कधी तुम्ही त्याचा विचारही केला नसेल. त्यामुळे हा चित्रपट अवश्य पहा आणि येणाऱ्या पिढ्यांना इतिहास पोहोचवा, एवढंच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.